प्रस्तावना. 2025चा शेवटचा काळ. डिसेंबरचा महिना सुरू झाला होता. हवेत गारवा होता, पण माझ्या मनात मात्र एक दाहक आग लागली होती. 2025 हे वर्ष संपायला काही दिवस उरले होते, पण माझ्या आयुष्यातलं संकट संपण्याचं नाव घेत नव्हतं. आपण ज्याला बॅड पॅच म्हणतो, तो माझ्या बाबतीत एखाद्या न संपणाऱ्या अमावस्येसारखा झाला होता. माझी नोकरी सुटून आता 6 महिने झाले होते. सुरुवातीला वाटलं होतं की अनुभवाच्या जोरावर दुसरं काम मिळेल, पण प्रत्येक मुलाखतीनंतर, इंटरव्ह्यू, फक्त एकच वाक्य ऐकायला मिळायचं, "We will get back to you." पण तो कॉल कधीच आला नाही. घराचं भाडं थकलं होतं, किराणा उधारीवर सुरू होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांच्या नजरा आता बदलल्या होत्या. आत्मसन्मानाचा संघर्ष. त्या दिवशी दुपारी मी बाजारातून जात होतो. समोरून माझा एक जुना मित्र येत होता. एकेकाळी आम्ही तासनतास गप्पा मारायचो. मला पाहताच त्याने आपला रस्ता बदलला. त्याला वाटलं असावं की मी पुन्हा त्याच्याकडे काही मदत किंवा पैसे मागायला येईन. त्या क्षणी जे दुःख झालं ते शब्दांच्या पलीकडे होतं. मी घरी आलो आणि थेट स्वामींच्या फोटोसमोर उभा राहिलो. भिंतीवरचा तो फोटो, स्वामींचे ते स्थिर डोळे जणू माझ्या आरपार पाहत होते. मी रागाने म्हणालो, "काय मिळतंय तुम्हाला हे सगळं पाहून? मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, कधी कोणाला फसवले नाही. मग माझ्याच नशिबात ही वेळ का? लोक म्हणतात तुम्ही ब्रह्मांड नायक आहात, मग तुमच्या भक्ताची ही अवस्था तुम्हाला दिसत नाही का?" मी ओरडलो, रडलो, पण फोटोतून काहीच उत्तर आलं नाही. फक्त एक शांतता होती. ती शांतता मला अधिकच खात होती. 31 डिसेंबरची ती रात्र. 31 डिसेंबर 2025. संपूर्ण जग सेलिब्रेशनच्या तयारीत होतं. हॉटेलमध्ये बुकिंग्स होते, गाड्यांचे हॉर्न वाजत होते, फटाक्यांची आतषबाजी सुरू होणार होती. पण माझ्या घरात मात्र मरणप्राय शांतता होती. लाईट बिल न भरल्यामुळे वीज कापली गेली होती. एका मेणबत्तीच्या उजेडात मी बसलो होतो. माझ्या खिशात शेवटचे 50 रुपये उरले होते. उद्या 1 जानेवारी 2026, नवीन वर्ष. पण माझ्यासाठी काय बदलणार होतं? फक्त कॅलेंडरवरचं साल. नशीब तर तेच फाळकं होतं. मी डायरी उघडली आणि लिहायला सुरुवात केली, पण शब्द सुचत नव्हते. शेवटी मी स्वामींच्या फोटोकडे पाहिलं आणि म्हणालो, "स्वामी, आज ही मेणबत्ती विझली की कदाचित माझा संयमही विझेल. लोक म्हणतात नवीन वर्षात सगळं चांगलं होतं, पण मला आता चमत्कारावर विश्वास उरला नाहीये. जर उद्याच्या दिवसाने मला काही मार्ग दाखवला नाही, तर समजून जा की तुमचा हा भक्त कायमचा हरला." ही धमकी नव्हती, ही एक आर्त हाक होती. एका तुटलेल्या माणसाची शेवटची विनंती होती. मध्यरात्रीचा तो विचित्र अनुभव. रात्रीचे 12 वाजले. बाहेर फटाक्यांचा आवाज आला. हॅपी न्यू इयरच्या आरोळ्या ऐकू आल्या. मी कसाबसा झोपण्याचा प्रयत्न केला, पण अर्धवट झोपेत मला असं जाणवलं की कोणीतरी माझ्या खोलीत चालतंय. एक मंद सुगंधी वास, चंदनाचा आणि धुपाचा वास संपूर्ण खोलीत दरवळला. मला डोळे उघडावेसे वाटले, पण पापण्या जड झाल्या होत्या. एक खर्जातला गंभीर आवाज माझ्या कानात गुंजला, "अरे वेड्या, काळोख दाट झाला, याचा अर्थ सूर्य उगवायची वेळ जवळ आली आहे."
झोप आता, उद्या भेटू." मी दचकून जागा झालो. खोलीत कोणीच नव्हतं. फक्त ती मेणबत्ती पूर्ण विझली होती आणि स्वामींच्या फोटोवर बाहेरच्या स्ट्रीट लाईटचा एक हलका प्रकाश पडला होता. तो आवाज भास होता की सत्य, मला कळेना. 1 जानेवारी 2026 पहाटेची भेट. सकाळी 5 वाजता माझी आपोआप जाग आली. मन अजूनही जड होतं, पण शरीरात एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. मी आवरलं आणि घराबाहेर पडलो. रस्ते रिकामे होते. थंडीमुळे धुकं साचलं होतं. चालता चालता मी एका जुन्या पडक्या मंदिराजवळ आलो. तिथे एक कडुनिंबाचं झाड होतं. त्या झाडाखाली एक वृद्ध माणूस बसला होता. अंगावर एक जुनी फाटकी शाल, केस विस्कटलेले, पण त्याचं तेज सूर्यही फिका पडेल असं. मी त्यांच्या जवळून जात असताना त्यांनी अचानक मला हाक मारली, "काय रे मुला, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी इतका चेहरा पाडून कुठे निघालास?" मी थांबलो. संतापाने म्हणालो, "स्टार बाबा, माझं आयुष्य संपत आलंय आणि तुम्ही विचारताय कुठे निघालास? नशिबात काहीच उरलं नाहीये." त्या वृद्धाने एक खळाळून हास्य केलं. ते हसणं इतकं आश्वासक होतं की माझा राग क्षणात निवाता झाला. ते म्हणाले, "नशीब संपत नसतं रे, ते फक्त वळण घेत असतं. तू तक्रार करतोयस की तुला काही मिळालं नाही, पण तू हे पाहिलंस का की तुला काय दिलं गेलंय?" मी विचारलं, "स्टार, काय दिलंय मला? गरिबी? अपमान? अपयश?" ते वृद्ध उठले आणि माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, "तुला वेळ दिलाय स्वतःला घडवण्यासाठी. तू स्वामींकडे नोकरी मागतोस, पैसे मागतोस, पण कधी हे मागितलं आहेस का की स्वामी, मला अशी बुद्धी द्या की मी स्वतःचं साम्राज्य उभं करेन?" त्यांच्या शब्दांनी माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. आपण नेहमी वस्तू मागतो, पण शक्ती मागायला विसरतो. पहिला धडा. मी त्या वृद्धाच्या पाया पडायला खाली वाकलो. जसा मी वर उठलो तसा तो माणूस तिथे नव्हता. मी आजूबाजूला पाहिलं, मागे धावलो, पण तो धुक्यात कुठेतरी अदृश्य झाला होता. माझ्या हातात एक लहानशी चिठ्ठी होती, जी बहुधा त्यांनी माझ्या हातात दिली होती किंवा खाली पडली होती. त्यावर फक्त एकच वाक्य लिहिलं होतं, "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे." माझ्या अंगावर काटा आला. हे वाक्य, हे तर स्वामींचे शब्द आहेत. 2026चा पहिला दिवस मला एक मोठा संकेत देऊन गेला होता. मी घरी परतलो, पण आता मी तो जुना रडका माणूस नव्हतो. मी आरशात पाहिलं आणि स्वतःला म्हणालो, स्वामींनी रस्ता दाखवलाय, आता चालायचं काम माझं आहे. मी स्वामींच्या फोटोसमोर बसलो आणि प्रार्थना केली, स्वामी, आजपासून मी तक्रार करणार नाही. मी कष्ट करेन, तुम्ही फक्त बुद्धी द्या. बघूया हे 2026 वर्ष आपल्याला कुठे घेऊन जातं. आणि तिथूनच माझ्या आयुष्यातील एका मोठ्या परिवर्तनाला सुरुवात झाली. पण हे परिवर्तन इतकं सोपं नव्हतं. पुढच्या काही दिवसांत अशा काही घटना घडणार होत्या ज्याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. भाग 1 समाप्त. पुढच्या भागात भाग 2, स्वामींच्या संकेतानुसार नायक आपला पहिला व्यवसाय कसा सुरू करतो, त्याच्या मार्गात येणारे अडथळे आणि त्या वृद्ध माणसाचा पुन्हा झालेला साक्षात्कार. स्वामी भक्त, तुम्हाला हा पहिला भाग कसा वाटला? जर तुम्हाला पुढचा भाग लगेच हवा असेल तर सांगा, मी लेखणी पुढे चालवतो.